तर फायनली आता सर्व आपल्या घरातली माणसं रेडी झालेत आणि आता साखरपुडा आपण सर्व आता निघतोय घरातून. आता आपल्या घरातली अर्धी माणसं निघालेत पुढे आणि आता आपण पण निघूया. चला रेडी मस्तपैकी.
कुठे आलो आपण आता?
प्रशांत मामू.
कशा मामूचा आहे साखरपुडा? हा, तुझं नाव सांग, पूर्ण तुझं नाव सांग.
प्रणित चैतन्य सुर्वे.
प्र- काय
प्रणित चैतन्य सुर्वे.
सुर्वे.
हा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshangogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या घरी म्हणजे मामाच्या गावाला मित्रांनो, तर मित्रांनो मामाच्या गावी आलो आहे आणि मामाच्या गावी मित्रांनो माझ्या मा मामाच्या पोराचा साखरपुडा आहे, तिकडे आम्ही चाललो आहे. खूप तयारी चाललेली घरामध्ये, खूप धावपळ होते, त्यामुळे जास्त स्टार्टिंगपासून व्हिडिओ काढताना आली. अर्धी माणसं गेलीत पुढे, अर्धी माणसं थांबले. आमची गाडी येते त्यासाठी थांबलो आहे. आता आम्ही चाललो आहे डायरेक्ट जिथे साखरपुडा आहे खेडमध्ये. मित्रांनो गाव खेडमध्ये कुठलं तरी गाव आहे, खेडमध्ये एक गाव आहे, तुम्हाला पण माहीत नाही, त्या गावामध्ये चाललो होतो साखरपुड्यासाठी. तर मुलीकडच्या साईडला चाललो आहे आम्ही, मुलाकडच्या साईडच्या. तर आम्ही त्याचा डायरेक्ट खेडला चाललो आहे. चला आता आपली गाडी येते, आपली बरीचशी माणसं वरती थांबलेत, आपली गाडी आहे थोडं लेट झालं आहे. आता आपण जाईल साखरपुड्याला जाऊया. चला. गणपती बाप्पा मोरया. तर चला मित्रांनो, आता आपण निघालो साखरपुड्याला. आता सर्व आपल्या गावातली मंडळी आणि आपल्या घरातली बरीचशी मंडळी बसतात गाडीमध्ये आणि आता आपण निघतोय डायरेक्ट साखरपुड्याला. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचतोय जिथं साखरपुडा आहे तिथं पोहोचलोय नवरीच्या घरामध्ये. तर हे बघा समोरच मित्रांनो मस्तपैकी घर आहे. समोरचंच घर आपलं मा नवरीचं आहे, म्हणजे आपल्या होणाऱ्या वहिनींचा. आणि बघा समोर मंडप बांधला पूर्ण, हा पूर्ण मंडप बांधलाय. आणि हा आहे आपल्या होणाऱ्या वहिनींचं घर आणि आतमध्ये सर्व आता महिला मंडळ बसलेत. तर मित्रांनो फायनली आता आपण नवरीच्या इकडे नवरीच्या घरात आलो आता इकडे आपण आता साखरपुड्यासाठी. आता साखरपुड्यात इकडे आपल्या गावाचं नाव निमणे काय निमणे सिरवले हा गाव मित्रांनो. ह्या गावामध्ये आम्ही आलो आहे आणि आल्याला पहिली पंगत बसते जेवायची. हे बघा, पहिली पंगत बसते जेवायची. काय काय ठिकाणी पहिली पंगत बसते, नंतरला साखरपुडा होतो, आणि काही गावामध्ये पहिला साखरपुडा होतो, नंतरला पंगत बसते. तर आता पंगत बसते जेवायची इकडे बघा.
आणि आता पंगत बसले, थोड्या वेळाने आता साखरपुडा होईल, तुम्हाला बघायला भेटेलच. आणि बघा पूर्ण मंडप बांधले इकडे, हां मस्त केलं इकडे. आणि गाव पण मस्त आहे इकडे एकदम मस्त. सर्वांनी बाहेरचं हे मंडप बांधले सर्वांनी. आणि आपला भाव इकडे आहे, भेटलाय आपल्याला. <laughs> कुठे आलो आपण आता?
अटलाड्रा अटलाड्रा अटलाड्रा
कुठे कुठे कशासाठी कशासाठी बोल?
लग्नासाठी.
कोणाचा साखरपुडा आहे इथे? कोणाचा साखरपुडा आहे? हम्म? कोणाचा आहे बोल?
प्रशांत प्रशांत
हा प्रशांत. तू प्रशांत बोलतो त्याला? प्रशांत बोलतोस तू?
प्रशांत मामू प्रशांत मामू.
कोण? प्रशांत मामूचा आहे साखरपुडा. हा
तर मित्रांनो आता थोड्या वेळातच साखरपुडा चालू होईल. आता आता सर्व गावातली मंडळी जमा आलेत. आता मस्तपैकी समोर जातो मित्रांनो, पाण्याच्या विडा वगैरे लावतील, नंतर साखरपुड्याला सुरुवात होईल.
संजय इथंच आहेत.
इकडे बघा, अंगठी पकड तुझी. अशी दाखव ना मला, दाखव. इकडे बघ, समोर दोघांना. ठीक आहे, दोघांच्या मध्ये घे त्याला, घे मध्ये. त्याला उभा कर, त्याला उभा कर पूर्ण. हा बस. इकडे बघा तिघांनी पण. एक मिनिट, तुझं नाव काय त्याचं? छोट्याच्या आवाज.
चाललंय घरी.
चला घ्या.
एक साथ. अरे इथे इथे पकड, इथे पकड.
मामीचा हात पकड बेटू.
त्याला तो कापू दे.
बस आता ध्वनी
थांबा, थांब. इकडे बघा ना, माझ्याकडे बघा ना दोघांनी एकदा. इकडे बघा. बरोबर ना.
आणि
नेहा मामी पण बोलणार.